आज ना एकोणतीस तारीख हा आणि समुद्र किनाऱ्यावरती संपूर्ण वादळी वातावरण झालेला. आपल्या हवामान खात्यात सुद्धा अपडेट दिलेले असत. तुम्ही आता माझ्या परत आचऱ्याचो वार्ता दिलो की काय म्हटलं. एकंदरीत समुद्रावरची परिस्थिती तुमका दाखवूया. खूप जबरदस्त फेसाळलेलं वातावरण असा आणि सगळे बोटी वगैरे जे असत ते वरती नांगरून ठेवलेले असत सेफमध्ये, कारण एक चार पाच दिवस वादळाचो अलर्ट दिलेलो असा. मी आता दुपारचे एक वाजले तर मी येळे, तर बघूया साधारण समुद्र आणि खाली बंदरावरची परिस्थिती काय आहे. जसं ऐन पावसात समुद्र खवळलेलो असताना तशीच काहीशी परिस्थिती झाली आहे बघा. आता हे तुम्ही बघताच ना, हे पर्यटक म्हणून इलेले असत आणि मी त्यांका सांगून इलय की वादळ सदृश्य परिस्थिती असा, तरी ते ऐकत नाहीत. मग लोकल लोकांचा ऐकत नाही आणि मग काहीतरी घटना घडतात, म्हणजे तेका जबाबदार ते स्वतःच असतात. ही एकूण परिस्थिती असा बघा. आत्ता आपण इलो असो जंय आपले फिशिंगची सुरुवात होता, बंदर हा जिकडे बारके छोटे पाती वगैरे थांबतात ना तिकडे इलो असो. दाखवते तुमका इकडे कसे सगळे शांतमध्ये असत आणि कधी एकदा सुरुवात होता आणि कधी एकदा दर्यात जातो अशी परिस्थिती असता. सगळ्यांनी बोटी वर काढून ठेवल्यात, वर म्हणजे ओढून ठेवले. बघा, ह्या एक बंदर असा, इकडे ह्या बाजूक काही बोटी लागतात हे असतात आणि ह्या बाजूक हय असतात. ह्याच्या बंदरातले आपले जास्त व्हिडिओ दर्यातले असतात, हयसून स्टार्टिंग झालेली. हे बघा अशा पद्धतीने. आणि खाली खाली पण जाऊया, दाखवते. हे थोडे बोटी हय वर काढून सगळे हे बघा वर काढून ठेवलेले असतात. आपलं सी फेस समोर असा आणि हयसून सगळे पाती जे असतात ते दर्यात जातात आणि इकडे ट्रॉलर थांबलं आणि हय सगळे जी आपापली जी कामं असतात ती चालू असतात ट्रॉलरवाल्यांची. हयची एकंदरीत परिस्थिती अशी असा आणि फेसाळता बघा ते समुद्र.